सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आई हा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर येतो तो अथांग प्रेमाचा सागर. ज्या आईने आपल्याला डो नऊ महिने पोटात वाढवलं, जिने जन्म दिला, या जगामध्ये आपल्याला अस्तित्व दिलं, या जगामध्ये आपल्याला आणलं, ती आपली आई प्रत्येकाचीच, मग ती आपल्या डोळ्यासमोर येते. आपण असंही म्हणतो की God couldn't present everywhere so he makes mother. त्यामुळे देवाने आई घडवली. म्हणजे देव प्रत्येक ठिकाणी प्रेझेंट राहू शकत नाही, म्हणूनच देवाने आई बनवली. म्हणजे आई हे देवाचं दुसरं रूप आहे. आईला दैवत मानणारे आपण सगळे आणि नेहमीच आपण दैवत मानतो आईला. हे सगळं सांगण्यात एक कारण असं झालेलं आहे की सध्या दोन तीन दिवसापूर्वी तुम्ही पाहिलं असेल तर indiasgotlatent नावाचा एक जो शो आहे तो प्रचंड वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेला आहे. याचं कारण असं आहे की तो जो शो आहे त्या शोमध्ये काही कंटेस्टंट येतात आणि त्यांना तिथले जज जे आहेत ते काही प्रश्न विचारतात. अशा पद्धतीचा तो शो आहे. तर आपण आता पाहतो की सिरियल असतील, काही त्यानंतर पिक्चर वगैरे या सर सहितच जसे डान्सचे शो आहेत, गाण्याचे शो आहेत, तसा एक अजून एक प्रकार निघालेला आहे तो की असे शो चालू असतात टी व्हीवर. तर तशातलाच एक तो शो आहे आणि तो त्या कंटेस्टंटला विचारतो. म्हणजे अक्षरशः मला तर ह्या विषयावर बोलावं की न बोलावं असं झालं आहे, कारण ह्या इतक्या म्हणजे माझ्या शब्दात तर मी हे व्यक्तच करू शकत नाही, इतक्या म्हणजे घाणेरड्या लेवलचं तो बोललेला आहे. जो अलाहाबादिया नावाचा जो तिथे जज म्हणून आलेला व्यक्ती होता, तो मुलगा आहे, यंग आहे, स्वतःला यंग आयकॉन म्हणतो आणि तो इतक्या इतक्या खालच्या थराचं बोललेला आहे की ते अशोभनीयच आहे. पण मी का हा मुद्दा आज घेतला, कारण बऱ्याच जणांचे मला फोन आले, मेसेज आले की ताई तुम्ही या विषयावर बोलायला पाहिजे होतं, तुमचा व्हिडिओ या विषयावर आला नाही का, आणि बोलणं आवश्यक आहे, नाही तर आपल्या तरुण पिढीचं हे लोकं वाटोळं करतील. याला जर आयकॉन म्हणत असतील, आपली तरुण पिढी या लोकांना जर आयकॉन म्हणत असेल तर खरोखरच आपली तरुण पिढी कोणत्या दिशेला चालली हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून मी हा मुद्दा आज उचलला. तर त्याच्यासमोर जो कंटेस्टंट उभा आहे त्याला हा विचारतो की जर समजा तुझे आई वडील, म्हणजे तो कंटेस्टंट उभा आहे, हा जज आहे अलाहाबादिया नावाचा तो युवक, आणि तो म्हणतो की ज जर समजा तुझे आईवडील तुझ्या तुझे आईवडील सेक्स करत असतील तर तुला त्यावेळेला त्यांना बघत राहायला आवडेल की त्यांच्यात जाऊन सामील व्हायला आवडेल? म्हणजे सांगा, हे सगळं बोलताना माझी जीभ रेटत नाही आहे, तुम्हाला सांगते. इतक्या घाणेरड्या लेवलचं प्रश्न कसा काय विचारू शकतो एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला? आणि हे कुठं परदेशात झालेलं नाही, हे कुठल्या म्हणजे ते कोणी जिथं ही संस्कृती असेल मान्य तिथले लोक नाहीत, हे भारतीय आहेत. विशेष म्हणजे ही घटना मुंबईतली आहे, महाराष्ट्रात घडलेली आहे आणि मुंबईतली आहे. हे अतिशय लाजिरवाणं आहे. सगळ्यात लाजिरवाणी ती गोष्ट आहे की हे महाराष्ट्रात घडले. ज्या महाराष्ट्राला आपण पुण्यभूमी म्हणतो या महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट घडलेली आहे. मग आता बऱ्याच गोष्टी यातून विचार करायला लावण्यासारख्या आहेत की इतक्या खालच्या पातळीवर जाऊन एखाद्या शोमध्ये एखादी व्यक्ती बोलत असेल तर हे किती निंदनीय आहे. आणि असे शो आज तुम्ही पहा, मोबाईल हा अविभाज्य घटक झालेला आहे. तुमचा असेल, माझा असेल, मोबाईल हा प्रत्येकाचा अविभाज्य घटक झालेला आहे. मोबाईलशिवाय राहू शकत नाहीत आपण आता. पण मोबाईलमध्ये आपली तरुणाई नेमकं काय पाहते, मोबाईलचा वापर कशासाठी करते हे सुद्धा जाणून घेणं आईवडिलांचं काम आहे. कारण आपण पाहतो की हे जे शोज आहेत असे खूप आहेत, अनेक आहेत. त्याच्यामध्ये ते स्टँडअप कॉमेडी नावाचा एक शो होता मला वाटते मध्ये, अजून काहीतरी मराठी पण एक कार्यक्रम आहे ज्याचं नाव कांदे पोहे काहीतरी, इन्स्टंट कांदे पोहे काय असं पण आहे. अनेक असे शो आहेत, स्टँडअप कॉमेडी असेल, हा इंडियाज गॉट लेटेंट असेल, आणि अगदी थिल्लरपणा, थिल्लर चाळे त्याच्यामध्ये चालू असतात. अगदी घाणेरड्या खालच्या भाषेमध्ये हे लोक बोलत असतात आणि सगळे यंग आहेत, तरुण आहेत. त्यांच्या पुढेही काही लोक बसलेले असतात जे टाळ्या वाजवतात, मोठमोठ्याने हसतात. कालही तोच प्रकार दिसला की जेव्हा हे बोलत होते आणि तो कंटेस्टंट उभा होता त्यावेळी त्या ठिकाणी प्रेक्षक म्हणून आलेल्यांनी सुद्धा कुणीच ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. उलट सगळे हसत होते आणि टाळ्या वाजत होते. हे सगळे तरुण आहेत. आणि सांगा तुम्ही, आपण आपल्या तरुणांना उद्याचं भवितव्य म्हणतो. उद्याचं भवितव्य जर हे लोक असतील तर आपल्या राज्याला, आपल्या महाराष्ट्राला कोणते दिवस येणार आहेत हे आता यावरून, हे किती गंभीर प्रकरण आहे हे आता आपल्याला कळले. आता तसं पाहिलं तर त्या व्यक्तीनं त्या ठिकाणी माफीसुद्धा मागितलेली आहे, पण माफी मागून हा विषय संपत नाही. कारण आपण पाहतो की तो स्वतःला आयकॉन म्हणतो, यूथ आयकॉन म्हणून घेतो. तो जो अलाहाबादी आहे तो स्वतःला यूथ आयकॉन म्हणतो. यूथ आयकॉन जर असे असतील तर ही यूथ कुठं चाललेली आहे याचा नक्कीच विचार करणं आवश्यक आहे. अहो, आपण त्या भारत देशामध्ये राहतो ज्या ठिकाणी भगतसिंग वयाच्या अठराव्या वर्षी फाशी गेली आणि फाशीवर जात असताना शेवटची इच्छा काय आहे विचारलं तर शेवटची इच्छा एकच आहे की मला माझ्या आईला भेटायचं आहे. आणि आईला भेटताना काय सांगितलंय की आई तू रडू नकोस, नाहीतर लोक म्हणतील की भगतसिंगची आई रडली. मला जेव्हा फाशी होईल ना तेव्हा तू रडू नकोस, का? कारण लोक म्हणतील की भगतसिंगची आई रडली, भगतसिंग ज जेवढा शूर आहे तेवढी त्याची आई नाही, आणि इतिहास तशी नोंद घेईल. तेव्हा मला जेव्हा फाशी होईल ना तर आई तू रडू नकोस हे सांगणारे भगतसिंग, त्या देशात राहतोय आपण, त्याला म्हणावं यूथ आयकॉन. मग ह्याचा गांभीर्याने विचार होणं आवश्यक आहे. आपली तरुण पिढी किती भरकटत चाललेली आहे याचा कुणीच विचार केलेला नाही.
प्रत्येक मुलाकडे आज मोबाईल आहे, पण मोबाईलमध्ये आपली मुलं काय पाहतात हे निदान आईवडिलांनी तरी एक दोन वेळा विचारलं पाहिजे. आपले मुलं कोणत्या संगतीत राहतात, ते नेमकं कशाचा विचार करतात, त्यांच्या डोक्यात काय विचार आहेत, हे सुद्धा सगळं बोल पाहणं करणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की समाधानाची गोष्ट ही आहे की आपले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी त्या सगळ्यांवर कारवाईचे आदेश दिलेले आहेत. मग ते आयोजक असतील, त्या ठिकाणचे ते जज आणि त्याचे अजून एक दोन कंपेनियन तिथे उभे होते, त्यानंतर ते प्रेक्षक म्हणून आलेले सगळे, हा शो कुणाचा आहे, काय आहे, कारण यावर कारवाई होणं आवश्यकच आहे. या अगोदरसुद्धा आपण पाहतो की एक शो होता, त्या शोमध्ये तो व्यक्ती म्हणतो की तुम्हाला शिवाजी म्हणलेलं का चालत नाही, इथे मुंबईमध्ये असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजच म्हणा, ही कोणती पद्धत आहे, तुम्ही का लोकांना जबरदस्ती करता? अरे नाही, तुम्हाला म्हणावंच लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणणं तुम्हाला का वाईट वाटतं, का अवघड वाटते ती गोष्ट, तुम्ही का? कारण तो आमच्या अस्मितेचा विषय आहे, तो महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. एका अशाच शोमध्ये मला वाटते स्टँडअप कॉमेडीच होता तो बहुतेक, आणि त्या शोमध्ये तो मुलगा असं बोलतोय की तुम्हाला शिवाजी म्हणण्यात काय अडचण आहे, का तुम्ही लगेच म्हणता की माफी मागितली पाहिजे वगैरे. अरे मागायलाच पाहिजे, माफीही मागितली पाहिजे आणि अशा चुका केल्या नाही पाहिजे, यासाठी या सगळ्यांवर कडक अशी कारवाई व्हायला पाहिजे. कारण आपण कुठे अयशस्वी ठरतोय की इथं कारवाई न होणं. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आज जर कारवाई नाही झाली तर यामध्ये भर पडत जाणार आहे. हेच मग जे काय आहे ते समजा कॉमेडीच जर तुम्हाला पाहिजे तर कॉमेडी म्हणून तुम्ही इतरही अनेक ऑप्शन्स आहेत ना त्यामध्ये, तुम्ही हेच का या खालच्या थराचीच कॉमेडी का लागते तुम्हाला, इतक्या खालच्या थराचंच का बोललं जावं आणि का त्याच्यावर उत्तरं दिली जावीत? मग हे न करता कॉमेडी ही निखळ कॉमेडीसुद्धा असू शकते. हास्य जीवनामध्ये आवश्यकच आहे, पण ते या थराचं निश्चितच नाही, यावर विचार व्हायला हवा. एवढंच नाही तर एक प्रामुख्याने मी जी गोष्ट मला जाणवली ती की आपण कुठेतरी या मुलांसमोर आदर्श निर्माण करण्यासाठी कमी पडतोय. आपले यूथ आयकॉन कोण असावेत ह्या हा मात्र गांभीर्याने विचार झाला पाहिजे. ते यूथ आयकॉन मग आज जरी नसतील तरी भगतसिंग राजगुरूसारखे असतील, ज्ञानेश्वर माऊली जे वयाच्या अठराव्या वर्षी समाधी घेतात, हे अनेक उदाहरणं आहेत ना तरुणांची, मग ते का असू नयेत? हे यूथ आयकॉन, असे जे यूथ आयकॉन आहेत यापेक्षा यूथ आयकॉन नसलेले बरे. आणि यावर प्रा प्रामुख्याने बऱ्याच गोष्टी या शोच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्यासमोर आलेल्या आहेत आणि त्या गांभीर्याने घेणं अतिशय आवश्यक आहे. नाहीतर आपली तरुण पिढी भरकटली आहे शंभर टक्के, पण तिला अजूनही जर आपल्याला योग्य असं मार्गदर्शन करावं करावं आणि ती वळणावर यावी असं वाटत असेल तर योग्य ते प्रयत्न व्हायला हवेत. आणि या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.